पाणी पुरवठा आणि स्वच्छता हे जे मुख्य विषय आहेत, लोकांचं असं म्हणणं होतं की जर पावसाळ्या दिवसामध्ये त्या ठिकाणी पाणी साचते, अशा ज्या लहान लहान समस्या आहेत ह्या लोकांनी आमच्यापुढे मांडला. आपण कसं त्याचं सोल्युशन काढाल?
तर देवरी नगरपंचायतचा जो विकास झाला आहे, जो देवरी नगरपंचायतचा जो मॉडेल तयार झाला आहे, नेमका तोच मॉडेल आपण सालेकसामध्ये येणाऱ्या काळात करणार आहे करतो आहे कॉपी पेस्ट करणार आहे.
कॉपी पेस्ट करणार आहात, आमगाव आणि सालेकसाचा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये खूप समस्या आहेत, खूप खड्डे आहेत आणि हा जो प्रश्न हा जो ज्वलंत आहे आणि तो कुठेतरी ह्या निवडणुकीला इफेक्ट करणारा मुद्दा आहे.
विरोधकांना आता विकासाचे मुद्दे राहिलेले नाही आहे. ते जर निवडणूक हारले तर ते ई व्ही एमला दोष देतात आणि निवडणूक जिंकले तर ते ई व्ही एम मशीन चांगली आहे म्हणतात.
गोंदियाला काय परिस्थिती राहणार आहे?
आपण गोंदिया नगराध्यक्षपदही जिंकणार, सालेकसा पण जिंकणार, गोरेगाव पण जिंकणार आणि तिरोडा पण जिंकणार.
चारही ठिकाणी भाजपची सत्ता.
चारही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष निर्विवादपणे निवडून येणार.
शुअर
मी शंभर टक्के सांगतो, आता जनतेच्या विरोधकांवर विश्वास राहिलेला नाही.
लॉक करून द्यायच्या.
बिलकुल लाख करा.
नमस्कार, मी संघर्ष, आपण Zakkas Marathi पाहत आहात आणि झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एकंदरीत राजकीय वातावरण तापलं आहे. आपण सध्या आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रामध्ये आहोत आणि आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम यांच्याकडे विशेष जबाबदारी भारतीय जनता पक्षाची आहे. ते गोंदिया जिल्ह्याचे हे निवडणूक प्रमुख आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये हे नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका ह्या वर्षीच्या होणार आहेत. नेमकं कोणत्या मुद्द्यांवर भाजप ही निवडणूक लढत आहे, कारण प्रत्येक निवडणुकीला वेगळे मुद्दे राहतात, प्रत्येक निवडणुकीला लोकांच्या वेगळ्या अपेक्षा राहतात, लोकांमध्ये वेगळे प्रश्न राहतात. नेमकं हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकदम ग्राउंड लेवलवरच्या निवडणुका आहेत आणि सर्वसामान्य लोक काय विचार करतात आज आपण जाणून घेणार आहोत. आमच्यासोबत आज चर्चा करण्याकरिता भारतीय जनता पक्षाचे ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे गोंदिया जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख आणि आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम आहेत. संजय भाऊ, स्वागत आहे आपलं झकास मराठीवर. तुम्ही निवडणूक प्रमुख गोंदिया जिल्ह्याचे आहात आणि तुमच्या नेतृत्वामध्ये ह्या गोंदिया जिल्ह्यातील ज्या चारही नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या ज्या निवडणूक आहेत त्या लढत आहेत. नेमकं काय सांगाल, कसा लोकांचा प्रतिसाद भेटत आहे आणि कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जात आहात?
खरं म्हणजे अनेक वर्षाची प्रतीक्षा होती जनतेला की नगरपंचायत नगर परिषदेत निवडणूक झालं पाहिजे.
बरोबर.
नुकताच एक वर्षाच्या पूर्वी राज्याचे निवडणूक झाले, ज्यामध्ये आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की महायुतीचे सरकार, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री झाले, अजितदादा पवार उप उपमुख्यमंत्री झाले आणि अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार आलं.
आज गोंदिया असेल, तिरोडा असेल, गोरेगाव असेल, माझ्या स्वतःचा मतदारसंघ सालेकसा असेल, गोंदिया जिल्ह्यामध्ये चार पैकी दोन नगर परिषद आणि दोन नगरपंचायत असे चार निवडणूक या ठिकाणी लागलेले आहेत. जनतेच्या आशा आणि अपेक्षा भरपूर वाढलेल्या आहेत. सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकार असल्यामुळे अनेकांना आमच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि त्यामुळे साहजिकच आहे त्या अपेक्षांना देखील आम्ही खरं उतरण्याचा प्रयत्न देखील करतो आहे. आज विरोधांक विरोधकांकडे मुद्दे राहिलेले नसल्यामुळे ते आरोप प्रत्यारोप ते त्यांच्या पद्धतीने ते करत आहेत, परंतु जनतेला जास्त आमच्याकडून भारतीय जनता पार्टीकडून अपेक्षा आहेत. कारण त्यांना सगळ्यांना माहीत आहे या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आहेत आणि साहजिकच या मतदारसंघाचा आमदार मी त्यांच्याच जनतेच्या आशीर्वादानं दोन हजार चोवीसमध्ये दुसऱ्यांदा निवडून आलेला भारतीय जनता पक्षातून मी आहे आणि त्यामुळे आशा अपेक्षा जनतेच्या राहणार. आपण आता हे सगळं त्यांच्याप्रमाणे मागणीनुसार ते आपण करतो आहे.
बरं, आपण ही निवडणूक पाहिली तर ह्या ठिकाणी सर्व दिग्गज नेते जे आहेत, गोंदिया जिल्ह्याचे प्रफुल्ल पटेल असोत, मग भारतीय जनता पक्षाकडून स्वतः फडणवीस साहेब आणि डॉक्टर परिणय फुके असोत, काँग्रेस पक्षाकडून स्वतः नाना पटोले असोत, शिवसेनेकडून इकडे नरेंद्र भोंडेकर असोत, सर्व जे दिग्गज राजकीय नेते आहेत त्यांचं खरं तर हे अस्तित्वपणाला प्रतिष्ठापणाला लागलेली ही निवडणूक आहे. आणि त्याकरिता एकंदरीत नवीन मुद्दे, कारण ही लोकलची निवडणूक असल्यामुळे लोकांना पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत, स्वच्छतेच्या समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत. जेव्हा मी सर्वसामान्य लोकांमध्ये फिरतो तर लोकांचे म्हणणं आहे की आपण हे लोकलचे जे मुद्दे आहेत आपण ह्याच मुद्द्यांवर ही निवडणूक फेस करत आहोत किंवा ह्याच मुद्द्यांवर आपण मतदान करणार आहोत. आमदार साहेब, पाण्याची समस्या, आपण जर सालेकशाची गोष्ट केली तर लोकांना पाणी पुरवठा आणि स्वच्छता हे जे मुख्य विषय आहेत, लोकांचं असं म्हणणं होतं की जर पावसाळ्या दिवसामध्ये त्या ठिकाणी पाणी साचते, अशा ज्या लहान लहान समस्या आहेत ह्या लोकांनी आमच्यापुढे मांडला, आपण कसं त्याचं सोल्युशन काढाल?
खरं आहे, माझ्याकडे पक्षाने जरी गोंदिया जिल्हा निवडणूक प्रमुखाची जबाबदारी दिली असली तरी मी आमगाव देवरी विधानसभेचा आमदार आहे आणि त्याच्यामुळे माझं सर्वात जास्त लक्ष सालेकसा नगरपंचायतीवर आहे. देवरीचा जो मॉडेल आहे, मी आमदार असताना देवरी नगरपंचायतचा ज्या पद्धतीने विकास झाला, मग तिथले गार्डन असेल, मग मुलांचा खेळण्याचा विषय असेल, तिथला ग्राउंड असेल, आपला क्रीडाचा विषय असेल, क्षेत्रातला विषय असेल, हां तिथला मुलांसाठी वाचनालय असेल आणि अंडरग्राऊंड गडर असेल किंवा पिण्याचं पाणी असेल.
क्रीडा क्रीडा संकुल असेल,
आज जर बघितलं तुम्ही तर देवरी नगरपंचायतचा जो विकास झाला आहे, जो देवरी नगरपंचायतचा जो मॉडेल तयार झाला आहे, नेमका तोच मॉडेल आपण सालेकसामध्ये येणाऱ्या काळात करणं आहे करतो आहे, कॉपी पेस्ट करणार आहे.
कॉपी पेस्ट करणार आहात.
आणि आपल्या माध्यमातून मी जनतेला ही माहिती देऊ इच्छितो, आमदार झाल्याबरोबर सालेकसाचा पासष्ट करोड रुपयाचा जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता तो आपण प्रायोरिटीने घेतलेला आहे. लवकरच सालेकसा नगरपंचायतकरिता पासष्ट करोडचा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, घरोघरी नळ, सालेकसामध्ये प्रॉपर गेल्या अनेक वर्षापासून बसस्टँड नाही आहे, आपण ते देखील जवळपास तीन कोटी रुपये मंजूर करून आणलेला आहे. ते देखील आपण व्यवस्था या ठिकाणी प्रवाशांच्या दृष्टिकोनातून करतो आहे, कारण इथे शाळकरी मुली आहेत, कॉलेजचे मुलं आहेत, कुठेही उभे राहतात.
हम्म.
तिसरी गोष्ट आहे की सालेकसाची जी अस्वच्छता आहे, आपल्याला माहीत असेल की दोन हजार एकोणीसमध्ये माझा पराजय झाला, काँग्रेसचे इथे आमदार आले.
हम्म.
पाच वर्षामध्ये काँग्रेसच्या आमदाराने कुठलेही असे काम केले नाही की ज्याच्यामुळे सालेकसाचा विकास होईल. आणि त्यामुळे चौदा ते एकोणीसमध्ये जो आपण विकास केला, परंतु एकोणीस ते चोवीसमध्ये कुठल्याही प्रकारच्या काँग्रेसकडून विकास झाला नाही. तो आता मी जबाबदारी घेतलेली आहे. नगरपंचायत सालेकसाचा जो काही उरलेला काम होता तो आपण आत्ता पूर्ण करणार. अनेक वर्षापासून मागणी होती सालेकसावासियांची. शेवटी सालेकसा नगरपंचायत असला तरी तो ग्रामीण भाग आहे, पण ग्रामीण भागामध्ये असून सुद्धा मनरेगाचे म्हणजे रोजगार हमीचे कामे सुरू नव्हते, ते आपण ते देखील मंजूर केलेलं आहे. आणि फरवरीपासून नगरपंचायत सालेकसातील जनतेला रोजगार हमीचे काम देखील आपण उपलब्ध करून देणार आहे. दोन हजार चोवीसला जो निवडणूक झाला तो देशासाठी झाला, त्याच्यानंतर जो निवडणूक या ठिकाणी झाला ते राज्यासाठी झाला.
हो.
त्याच्यानंतर जो निवडणूक झाला गोंदिया जिल्हा परिषदच्या माध्यमातून तुम्ही पाय बघितलं असेल, तो जिल्ह्यासाठी झाला. ही जी निवडणूक आहे नगरपंचायतची सालेकसाची, ही स्थानिक निवडणूक आहे. याच्यातले स्थानिक मुद्द्यावर ही निवडणूक लढली जात आहे. आपण स्थानिक मुद्दे घेऊन जनतेपर्यंत जात आहोत. मग त्यांच्या घरकुल असेल, त्यांच्या पिण्याच्या पाणी असेल, आरोग्याचा विषय असेल, शाळेचा विषय असेल, अंगणवाडीचा विषय असेल, नाल्यांचा विषय असेल, स्वच्छतेचा विषय असेल, हे छोटे छोटे मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर जात आहोत. आणि त्याच्यामुळे निश्चितच प्रत्येकच पक्ष या ठिकाणी आजमावून बघत आहे. पण मला विश्वास आहे या विधानसभेच्या नेतृत्व करत असताना जनतेने पुन्हा मला स्वीकारलेला आहे, दुसऱ्यांदा या मतदारसंघाचा मला आमदार केला आहे. आणि त्याच्यामुळे मी जे निवेदन केलेलं आहे सालेकसा नगरपंचायतीतील जनतेला की तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला नगराध्यक्ष पदावर निवडून द्या, बाकीचे जे काही कामं आहेत मी ते करण्याची मी हमी देतो आहे.
बरं संजय भाऊ, आणखी आपण जसं लोकांशी बोललो, लोकांचे म्हणणं आहे की आमगाव आणि सालेकसाचा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये खूप समस्या आहेत, खूप खड्डे आहेत आणि हा जो प्रश्न हा जो ज्वलंत आहे आणि तो कुठेतरी ह्या निवडणुकीला इफेक्ट करणारा मुद्दा आहे.
हे खरं आहे, ही निवडणूक नगरपंचायतची आहे, पण विरोधकांना दुसरं काही विषय नाही आहे, त्यांच्याकडे दुसरं बोलण्यासाठी, विकासावर बोलण्यासाठी त्यांच्याकडे काही दुसरा मुद्दा नाही आहे. आणि त्याच्यामुळे ते मग कधी गोंदियाचा मुद्दा का घेतील, मग कधी रोळाचा मुद्दा घेतील, ते वेगवेगळे मुद्दे घेऊन इथे येत आहेत. पण मुळातच आपण नगरपंचायतच्या निवडणूक लढत आहोत हे काँग्रेसचे लोक विसरले आहेत. मी आमदार होऊन एक वर्ष झालेला आहे. या एक वर्षाच्या माझ्या आमदारच्या कारकिर्दीमध्ये जवळपास आठशे करोड निधी आपण या एक वर्षाच्या आतमध्ये आपण आमगाव विधानसभेच्या विकासासाठी खेचून आणलेला आहे. आणि त्यापैकी आमगाव ते कचारगड, आमगाव ते कचारगड आपण दीडशे कोटी रुपये आपण मंजूर केलेला आहे. आणि दीडशे दीडशे कोटी रुपये तर आपण मंजूर केलेलाच आहे, पण जोपर्यंत या दीडशे करोडचा टेंडर होत नाही तोपर्यंत आमगाव ते कचारगडपर्यंत जो गड्डा आहे रो रोडावर रस्त्यावर तो बुजवण्याचा देखील आपण सु आदेश सूचना आपण संबंधित पी डब्ल्यू डी विभागाला केलेला आहे. याच रोडावर आमगाव सालेकसा रोडावर वाघ नदीचा पूल आहे, तो हलतो आहे, त्याला देखील आपण पंचवीस करोडचे निधी मंजूर केलेला आहे. विरोधकांना आता विकासाचे मुद्दे राहिलेले नाही आहे. ते जर निवडणूक हारले तर ते ई व्ही एमला दोष देतात आणि निवडणूक जिंकले तर ते ई व्ही एम मशीन चांगली आहे म्हणतात. आणि त्यामुळे आता जनता विरोधकांकडे काँग्रेसकडे अजिबात लक्ष देत नाही आहे.
बरं, ह्या चारही नगरपंचायत आणि नगर परिषदांमध्ये आपण कुठं शोर आहात किंवा चारहींच्या जर आपण सिनेरिओ सांगाल की कशा पद्धतीनं संक्षिप्तमध्ये आपण चारही निवडणुकांना आपण एक्सप्लेन कराल?
हमखास आपण गोंदिया नगराध्यक्षपदही जिंकणार, सालेकसा पण जिंकणार, गोरेगाव पण जिंकणार आणि तिरोडा पण जिंकणार.
गोंदियाला काय परिस्थिती राहणार आहे? चारही ठिकाणी भाजपची सत्ता.
चारही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष निर्विवादपणे निवडून येणार, कारण जनतेचा आता विरोधी पक्षावर विश्वास राहिलेला नाही.
शुअर
मी शंभर टक्के सांगतो, आता जनतेच्या विरोधकांवर विश्वास राहिलेला नाही. नरेंद्रजी मोदी, देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर आता समस्त जनतेचा विश्वास आहे.
लॉक करून द्यायच्या.
बिलकुल लाख करा.
खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत वेळ दिल्याबद्दल आणि सर्व तुमच्या जे निवडणुकांचा कार्यकाळ आहे खूप बिझी आहात तुम्ही, वेळ दिले. तर हे होते आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम. खरं तर विकासाच्या मुद्द्यावर ते ही निवडणूक लढत आहेत आणि हे चारही ठिकाणी सरकार बनवण्यामध्ये स्वस्थ आहेत. खरं तर संजूभाऊकडे आमगाव देवरी सोबतच यांच्यावर ह्या गोंदिया जिल्ह्याच्या निवडणूक प्रमुख भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख आहेत आणि यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्ह्यामध्ये होत आहे आणि खरं तर चारही ठिकाणी हे सरकार बनवण्यामध्ये स्वस्त आहेत आणि कशा पद्धतीने हे निवडणूक लढत आहेत यांचे काय मुद्दे आहेत यांनी रोखठोक अंदाजामध्ये सांगितलं आणि आपण सुद्धा त्या रोखठोक अंदाजामध्ये आज जी मुलाखत आहे शेवटपर्यंत पाहिली, त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या सुद्धा मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.